तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आणि रुस्तम हिंद अशा प्रकारच्या पैलवानांची माहिती मिळत असते आणि आजही असेच एक महाराष्ट्र केसरी पैलवान आपल्या या चॅनलवरती त्यांची माहिती जाणून घेता येणार आहे. त्यांच्याबद्दल काहीतरी अशा गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला माहिती नाही आहेत, तर अशा गोष्टी तुम्हाला माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहावा ही विनंती. मित्रांनो, वंजारी समाजातील आजपर्यंतचे महाराष्ट्र केसरीचा बहुमान मिळवणारे एकमेव पैलवान म्हणजेच बीड जिल्ह्यातील चाटगाव तालुका धारूरचे पैलवान शिवाजी केकान हे महाराष्ट्र केसरी होते एकोणीसशे पंचावन्न सालचे आणि यांच्याबद्दल आपल्याला माहिती जाणून घ्यायची या, या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. त्यांच्या आधी पैलवान कैलासवासी नारायण हंगे उस्मानाबाद यांनी एकोणीसशे एकोणसत्तर साली उपमहाराष्ट्र केसरी होण्याचा बहुमान मिळवला होता. खेळाडूला कोणतीही जात नसते की धर्म नसतो, त्याचा धर्म व जात खेळ व खेळच असतो. मात्र तरीही आपल्या या सिंहाची महाराष्ट्र केसरीची ओळख सर्वांना असलीच पाहिजे. नवीन पिढीला समाजातील सर्व कर्तबगार समाजभूषण व्यक्तींची माहिती असायला हवी. पैलवान श्री शिवाजी केकान व कैलासवासी नारायण हंगे यांना मानाचा मुजरा आणि त्यासाठी आपण हा आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. आदिवासींच्या ऊसतोड मजुरांचे मुले मुली काटक असतात, त्यांना योग्य मार्गदर्शन व मदत मिळाली तर ते वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धा यांमध्ये नक्कीच यशस्वी होऊ शकतात. गरज आहे फक्त राजकीय इच्छाशक्तीची. मित्रांनो, प्रत्येकजण हा आपल्या आईच्या पोटातून शिकून आलेला नसतो, त्यांना काहीतरी शिकवण्याची गरज असते आणि जर काहीतरी त्यांच्यामध्ये अवगत असेल तर त्या अवगत गोष्टीला किंवा अवगत शैलीला आपलं प्रोत्साहन मिळणं हे खूप गरजेचं असतं आणि प्रोत्साहनासोबतच काही पैशांचीही गरज असते. काही नडी असतात आणि त्या नड सोडवण्यासाठी पैशांची गरज ही हमखास असते आणि आपल्या प्रत्येकालाच आपल्या प्रत्येकाच्या फील्डमध्ये ग्रो करण्यासाठी हा पैसा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्या पैशाची नड भागवल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येत नाही, हे खरंच नक्की आहे मित्रांनो. म्हणूनच या गोष्टींमध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की गरज आहे ती फक्त राजकीय इच्छाशक्तीची, कारण राजकीय पाठबळ मिळालं नाही तर ही मजुराची मुलं मुली हे काटक आहेत, पण काय माहिती का, त्यांना पुढे जाण्यासाठी काहीतरी गोष्टींची गरज आहे आणि ती गोष्ट ही राजकीय इच्छाशक्तीशिवाय ही पूर्ण होणारच नाही आहे मित्रांनो. तर मित्रांनो, वंजारी समाजातील आत्तापर्यंतचे महाराष्ट्र केसरीचा बहुमान चारोळी झालेला जंगलात व्हावीत ओढ करतो त्या आदिवासीची मुलांच्या दिवसभराच्या संघर्षाची धडक वाटते. या संघर्षामध्ये एक विशिष्ट मुलीला आपलं जीवन यशस्वी बनवण्याची इच्छा आहे, शिवाय डोळ्यामध्ये उमेदही आहे, जसा की त्या पैलवान श्री शिवाजी केकान यांना असते. तिच्या गावातील लोकांनी तिला समजून घेतलं की अशा स्थितीत शिकलेल्या मुलीला काही अन्यायाविरुद्ध स्त्रियांच्या मदतीची गरज आहे. जिवंत उदाहरणासाठी तिच्या आजूबाजूला असणाऱ्या मार्गदर्शनाची मदतीची गरज आहे. तिचं स्वप्न आहे की पैलवानांच्या इतिहासात तिचा ध्यास आहे. एक दिवशी तिला पर्व देणाऱ्या स्पर्धेमध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली. आपल्या सोबतीला सांगत तिचं स्वप्न आणि तिची इच्छाशक्ती त्या स्पर्धेच्या मैदानात चमकलेली आहे. गेल्या दोन वर्षात तिचं उच्च अभ्यास आणि खूप मेहनत त्याला स्पर्धेत एक विशिष्ट स्थान मिळवण्यात मदत केली. तिची उत्तम कामगिरी, धैर्य आणि संकल्प त्या विश्वातील उत्तम पैलवानांच्या आदर्शांशी संवाद स्थापित केला जातो. हा नवा योद्धा त्यांच्या समुदायाच्या आणि समाजाच्या मनाच्या ताब्यात फार गरजेचा आहे. त्याला सोडवण्याचं समाजातील सर्वांना दिसणारं उत्तम उदाहरण असण्यासाठी उदाहरण असण्याचं नक्कीच आवश्यक आहे. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी आवडलेल्या असतील आणि या मोलमजुरी करणाऱ्या ज जो समाज आहे त्या समाजातील मुला मुलींच्या साठी आपल्याला काय करता येऊ शकतं हे आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. हे करणं हे आपल्याला कोणत्याही प्रकारे येऊ शकतं, पण आपल्याला ते करणं प्राथमिकता, आपल्याला हो बोलणं त्या गोष्टीसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, हाच एक मेसेज या व्हिडिओमधून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक उद्देश होता आणि तो उद्देश कदाचित तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल, संपूर्ण पाहत असाल, इथपर्यंत पासा पाहत असाल तर नक्कीच हा उद्देश माझा पूर्ण झालेला आहे आणि हा उद्देश तुम्ही लोकांपर्यंतही पोहोचवाल ही मला नक्कीच आशा आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि या शेअरच्या माध्यमातून लोकांपर्यंत या गोष्टी पोहोचतील, त्यांनाही याच्याबद्दल आपुलकी वाटेल, त्यांनाही काहीतरी मदत करूशी वाटेल, तर नक्की त्यांच्यापर्यंतही हा व्हिडिओ पोहोचवा. आणि आपण जो हा व्हिडिओ इथपर्यंत पाहत आहात तर त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करायलाही विसरू नका. आणि मित्रांनो, शेवटी जाता जाता मी एवढंच सांगतोय की आपल्या या चॅनलवरती महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आणि रुस्तम हिंद अशा प्रकारच्या पैलवानांची संपूर्ण प्लेलिस्ट आहे, तर तीही प्लेलिस्ट तुम्ही नक्कीच पाहू शकता. ती प्लेलिस्ट पाहून तुम्हाला इतर जे महाराष्ट्र केसरी होऊन गेलेले आहेत, हिंद केसरी होऊन गेलेले आहेत, त्यांच्याबद्दल तुम्हाला माहिती मिळणार आहे. आणि ही माहिती पाहून तुम्हाला काय वाटलं, कसं वाटलं हे नक्कीच मला कमेंटद्वारे सांगत जावा, कारण या तुमच्या कमेंटमुळे मलाही उत्साह येतो की तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहू. तर नक्कीच मित्रांनो आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या काही अशाच माहितीसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.